पी डी राहांगडाले विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय गोरेगाव येथे स्काउट आणि गाईड टीमने दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त शाळेत कार्यक्रम आयोजित केले होते. त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती चित्रकला चौधरी, सदस्य सुप्रिया गणवीर यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे BDO Gautam, गटशिक्षणाधिकारी MD Pardhi, शिक्षण विस्तार अधिकारी कावडे बोपचे यांचे शाळेच्या वतीने ग्रीटिंग कार्ड देऊन सन्मान करण्यात आला. शाळेतील विद्यार्थिनींनी महिला दिनानिमित्त नृत्य सादर केले. या कार्यक्रमाला शाळेतील मुख्याध्यापक CD Morghade, पर्यवेक्षक AH Katre यांच्या संकल्पनेतून साकार झाले. सर्व शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य केले.
आज महिला दिवस, जागतिक महिला दिवस, तर यानिमित्त आपल्या गोरेगावच्या पंचायत समितीमध्ये हा जागतिक महिला दिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पी डी राहांगडालेच्या विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड या माध्यमातून एक उपक्रमाच्या अंतर्गत खूप छान अशी नाटिका सादर करण्यात आली आणि या नाटिकेसाठी आम्हाला सौ चित्रकला चौधरी मॅडम यांनी परमिशन दिली. त्याचबरोबर BDO साहेबांनी सुद्धा आम्हाला या सादरीकरणासाठी परवानगी दिली आणि जागतिक महिला दिनाचा जो कार्यक्रम आहे तो उत्कृष्ट पंचायत समितीमध्ये सादर करण्यात आलेला आहे. जागतिक दिनाच्या आम्ही आमच्या टीमकडून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Happy Women's Day.